महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांना OPS आणि DA मध्ये वाढ, मुख्यमंत्री फडणवीस काय म्हणाले जाणून घ्या सविस्तर. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र सरकारी कर्मचाऱ्यांनी राज्य सरकारला येत्या अर्थसंकल्पात महागाई भत्ता आणि OPS शी संबंधित निवडणूक आश्वासने पूर्ण करण्यास प्राधान्य देण्याची विनंती केली आहे. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री पवार यांना लिहिलेल्या पत्रात केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर थकबाकीसह महागाई भत्ता वाढवण्यात यावे अशी मागणी केली आहे. सर्व कर्मचाऱ्यांसाठी OPS लागू करण्याची मागणीही फेडरेशनने केली आणि 1 मार्च 2024 रोजी जाहीर केलेल्या सुधारित पेन्शन योजनेसाठी कोणताही विलंब न करता अधिसूचना जारी करण्याची मागणी सरकारला केली. DA आणि OPS व्यतिरिक्त मागणी काय आहे? DA आणि OPS व्यतिरिक्त फेडरेशनने घरभाडे भत्ता आणि थकबाकीसह इतर संबंधित भत्ते वाढवण्याची मागणी देखील केली. कर्मचाऱ्यांच्या या सर्व मागण्यांवर मुख्यमंत्री फडणवीस काय म्हणाले? आर्थिक अडचणीमुळे निधीत कपात होण्याची शक्यता असल्याच्या चिंतेला उत्तर देताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केले की सरकार कर्मचाऱ्यांच्या मागण्या लवकरच पूर्ण करणार आहे, असे आश्वासन त्यांनी दिले. येत्या अर्थसंकल्पात मागण्यांची पूर्तता करण्याचा प्रयत्न केला जाईल असा आग्रह फडणवीस यांनी धरला.